वर्षाअखेरीस रेल्वेचं तिकीट काढणं, तिकीट आरक्षित करण्याची यंत्रणा बंद ठेवण्यात येणारे प्रवाशांची गर्दी टाळण्यासाठी प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. त्यामुळे प्रवाशांची मोठी अडचण होणारे 31 डिसेंबरला रात्री 2 तास प्रवासी आरक्षण प्रणालीही बंद करण्यात येणार आहे. मुंबईमध्ये वन कार्ड व्हॉट्सअपद्वारे तिकीट काढण्याला प्रवाशांनी पसंती दिली आहे आणि 62% नागरिकांनी मेट्रोतून डिजिटल तिकिटाद्वारे प्रवास केलाय. त्यामुळे पेपर तिकिटाचा वापर आता कमी झालाय आणि पर्यावरणाची हानी सुद्धा टळतीये. नववर्षात कोकण रेल्वेच्या विशेष रेल्वेगाडीच्या सेवेमध्ये वाढ होणार आहे. विदर्भ, खानदेश, कोकण, गोवा यांना जोडणाऱ्या नागपूर मडगाव विशेष रेल्वेगाडीच्या सेवेत वाढ करण्यात आली आहे. 1 जानेवारीपासून पुढची सूचना मिळेपर्यंत ही सेवा सुरू राहणार आहे. रायगडमध्ये एसटी महामंडळानं इलेक्ट्रिक आधारित शिवाई पर्यावरणपूरक बस उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि एसटी विभागाकडे चार्जिंग स्टेशन नसल्यामुळे एकाही आगारामध्ये शिवाई बस आलेली नाहीये. त्यामुळे प्रवासी अद्यापही शिवाईच्या आरामदायी प्रवासापासून वंचित आहेत. मुंबईतल्या फॉसबेरी जलाशयाला पाणीपुरवठा करणाऱ्या 600 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीला गळती लागली आहे. रे रोड बीपीटी गोदामाजवळच्या जलवाहिनीला ही गळती लागली आहे. तांत्रिक अडचणीमुळे जलवाहिनी दुरुस्तीच्या कामाला विलंब होतोय. अलिबाग तालुक्यामध्ये रेवदंडा समुद्रकिनारी पर्यटकांची फेरारी ही अलिशान कार वाळूमध्ये रुतल्याचा प्रकार पाहायला मिळाला आणि कार बैलगाडीनं शेवटी ओढून बाहेर काढावी लागली. रायगड पोलिसांनी समुद्रकिनाऱ्यावर कार चालवण्यासाठी बंदी केली असून असा प्रकार करणाऱ्यांविरोधात कारवाईचे संकेत दिले. तरी देखील समुद्रकिनारी अनेक गाड्या फिरताना दिसतात. चंद्रपूर जिल्ह्यातल्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातला पर्यटन व्यवसाय तेजीत आहे. नवीन वर्षाचं स्वागत आणि सलग सुट्ट्यांचा हंगाम लक्षात घेता पर्यटकांची पावलं पुन्हा एकदा पिवळ्या धम्म वाघाच्या दर्शनासाठी ताडोबाकडे वळली आहेत. पुढचे काही दिवस ताडोबाचं बुकिंग फुल झालंय. अंबरनाथमध्ये सीएनजीची वाहतूक करणाऱ्या ट्रकचा एक्सेल ट्रक अचानक तुटल्याची घटना घडली. यावेळी चालकानं ट्रक थांबवला आणि मोठा अपघात होण्यापासून टळला. मुंबईत बेशिस्त ई बाईक चालकांविरोधात वाहतूक पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली आहे. गेल्या 10 दिवसांमध्ये तब्बल 672 ई बाईक जप्त केल्यात. डिलिव्हरी बॉय वापरत असलेल्या 180 बाईकवर अशा प्रकारे ही कारवाई झाली आहे. सांगलीमध्ये पोलीस कर्मचाऱ्याला लाच मागितल्या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. बांधकामादरम्यान बालकामगाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती आणि यामुळे या अपघाता प्रकरणात गुन्हा दाखल न करण्यासाठी पोलिसांना बांधकाम ठेकेदाराकडे लाच मागितली. वाशिमच्या रिसोडमध्ये दूध डेअरीला भीषण आग लागली. या आगीमध्ये डेअरीमधलं दूध, उपकरणं आणि इतर माल जळून खाक झाला. आग आटोक्यात आणण्यात यश आलं, मात्र लाखोंचं नुकसान झालं.
MHT CET परीक्षेच्या नोंदणीला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. तर 15 फेब्रुवारी 2025 पर्यंत ही नोंदणी चालणार आहे. विद्यार्थ्यांना तयारी करता यावी यासाठी 15 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करण्याची मुदत देण्यात आली आहे. RTE अंतर्गत 2025-26 या शैक्षणिक वर्षातील 25% राखीव जागांसाठीच्या प्रवेश प्रक्रियेतील शाळांची नोंदणी सुरू झाली आहे आणि आतापर्यंत 2300 शाळांनी नोंदणी केलेली आहे. या शाळांमधील विद्यार्थी नोंदणी प्रक्रिया जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सुरू करण्याचं शिक्षण विभागाचं नियोजन आहे. अकोल्यातल्या अकोट तालुक्यात उमरा गावामध्ये शंकरपटाचा थरार पाहायला मिळाला. या शंकरपटासाठी राज्यभरातून 101 बैल जोड्या अकोल्यामध्ये दाखल झाल्या होत्या. संभाजीनगरमधल्या चंद्रा रुद्रा ही बैलजोडी प्रथम क्रमांकाचं 21,000चं त्यांना बक्षीस पटकावलंय. मावळमध्ये भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी आमदार केसरी पर्व बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं. या शर्यतीमध्ये मावळच्या बैलांनी प्रथम क्रमांक पटकावला. प्रथम क्रमांक पटकावणारे बैल थार गाडीचे मानकरी ठरले. गोंदियात चोरट्यांनी एका रात्रीत 5 दुकानांमध्ये दरोडा टाकला. यावेळी चोरट्यांनी लाखोंची रोकड लंपास केली आणि ही घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. या घटनेमुळे व्यापाऱ्यांनी पोलिसांच्या पेट्रोलिंगवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. जेजुरीच्या खंडोबा देवाची सोमवती यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या यात्रेमध्ये 4 लाखांहून अधिक भाविकांनी सहभाग घेतला. देवासोबत लाखो भाविकांनी कऱ्हा स्नान केलं आणि खंडेरायाच्या कऱ्हा स्नानाची ड्रोन दृश्य कॅमेऱ्यातही चित्रित झाली. तुळजाभवानी मातेच्या शाकंभरी नवरात्रोत्सवाच्या मंचकी निद्रेस मंगळवारी प्रारंभ होणार आहे. त्यामुळे तुळजाभवानी मातेच्या धार्मिक विधीच्या वेळेत बदल करण्यात आलाय. शाकंभरी नवरात्र महोत्सव 31 डिसेंबर ते 14 जानेवारी दरम्यान साजरा करण्यात येतो. धाराशिवचे आमदार कैलास पाटील यांनी कुटुंबासोबत वेळ अमावस्या साजरी केली. या अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते. गावातील सर्व लहान थोर शेतामध्ये वनभोजनाचा आनंद लुटतात. येवल्यात 31 डिसेंबरच्या पूर्वसंध्येला हॉटेलचं बुकिंग फुल झालंय. अनेक हॉटेलमध्ये संगीत सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक हॉटेलचं टेबल बुकिंग 30 डिसेंबरला फुल झालं आणि येवल्यामध्ये पहाटे 3 वाजेपर्यंत हॉटेल सुरू राहणार आहेत. नाशिक पोलिसांनी 31 डिसेंबरला बंदोबस्त केला आहे आणि 31साठी 200 पोलीस अधिकारी, 2000 पोलीस कर्मचारी तैनात असणार आहेत. ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाईसाठी विशेष पथकं नेमण्यात आली आहेत. पुणे पोलीस 31 डिसेंबरसाठी सज्ज झाले. 31साठी 300 पोलीस अधिकारी आणि 700 वाहतूक पोलीस तैनात असणार आहेत. सीसीटीव्हीच्या माध्यमातून पोलीस देखरेख ठेवणार आहेत. ठाणे आणि भिवंडीमधले ढाबे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सज्ज झाले. ढाब्यांना विद्युत रोषणाई करून सजवण्यात आले आणि ग्राहकांसाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय.
मुंबईत नववर्षाच्या स्वागतासाठी बेस्टच्या विशेष बस चालवण्यात येणार आहेत. पर्यटकांच्या सुविधेसाठी बेस्ट विभागाकडून हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे वर्षाअखेरीस मुंबईतल्या समुद्रकिनाऱ्यांवर अतिरिक्त बेस्टच्या बस चालवण्यात येणार आहेत. सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी मुंबईतल्या अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. या दरम्यान मुंबईमध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांकडून चोख बंदोबस्त केला जातो. ठिकठिकाणी नाकाबंदीचंही आयोजन करण्यात आलंय. 31stला पहाटे 4 वाजेपर्यंत बार आणि रेस्टॉरंट सुरू राहणार आहेत. त्यामुळे दारू पिऊन गाडी चालवली तर कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. उल्हासनगर परिमंडळातल्या उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूरमध्ये 29 ठिकाणी नाकाबंदी केली जाणार आहे. यासाठी 102 अधिकारी आणि 625 कर्मचारी तैनात असतील. 31stला ड्रिंक जास्त केल्यास हॉटेलच्या गाडीमधून थेट घरी सोडण्यात येणार आहे. पुण्यामधल्या हॉटेल रेस्टॉरंटकडून घरी सोडण्याची सुविधा देण्यात येणार आहे. पुणे हॉटेल्स असोसिएशननं हा निर्णय घेतला. घाटकोपर होर्डिंग दुर्घटने प्रकरणामध्ये फरार आरोपी अर्शद खानला अटक करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशमधून मुंबई क्राईम ब्रांचनं त्याला अटक केली. इगो मीडियाकडून 46 लाखांची लाच घेतल्याचा अर्शदवर आरोप आहे. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेमध्ये 17 जणांचा बळी गेला होता. बदलापूरच्या स्कायवॉकवरील दिवे बंद आहेत. महिनाभरापासून हे दिवे बंद आहेत. पालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे आणि दिवे बंद असल्यानं चोरट्यांचा वावर सुद्धा वाढला आहे. दरम्यान पालिकेनं तात्काळ दिवे सुरू करावेत अशी मागणी नागरिक करतात.
हा समृद्धी महामार्गावरचा व्हिडिओ आहे
समृद्धी महामार्गावर वाशिम जिल्ह्यात नागपूरकडे जाणाऱ्या लेनवर टोकदार लोखंडी पत्रा पडल्यानं त्यावरून जाणारे 50 ते 60 वाहनं एकाच वेळी पंक्चर झाली.
वनोजा गावाचा, कारंजाच्या पाठीमागचा. तर इथं कमीत कमी 20 ते 25 फोर व्हीलर पंक्चर झालेले आहेत.
याची माहिती मिळताच मार्गावरच्या कर्मचाऱ्यांनी रस्त्यावरचा पत्रा काढून वाहतूक सुरळीत केली.
प्रत्येक गाडीचं टायर पंक्चर झालेलं आहे. हे एक मोठं ट्रेलर आहे, याचं सुद्धा टायर पंक्चर झालेलं आहे. आणि ह्या पुढे दोन गाड्या, तुम्ही गाड्या बघा, एवढ्या संपूर्ण गाड्याचे टायर पंक्चर झालेले आहेत. विषय असा आहे की समृद्धी महामार्ग जितका चांगला आहे ना तितका धोक्याचा आहे. हे बघा, प्रत्येक गाडीचं टायर पंक्चर झालेलं आहे. हा समृद्धी महामार्गावरचा व्हिडिओ आहे वनोजा गावाचा, कारंजाच्या पाठीमागचा. तर इथं कमीत कमी 20 ते 25 फोर व्हीलर या पंक्चर झालेले आहेत. प्रत्येक
संतोष देशमुख हत्येप्रकरणामध्ये तपास यंत्रणेला बाधा येईल अशी वक्तव्य करू नयेत असं वक्तव्य करत मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सत्ताधारी नेत्यांना समज दिली आहे.
बोललो आहे की तपास यंत्रणेला कुठल्याही पद्धतीचा डायव्हर्शन होणार नाही, त्यांच्यावर.
फडणवीस सरकार महाराष्ट्र कत्तलखाना मुक्त करणार असल्याचं विधान मंत्री नितेश राणे यांनी केलं. तर राज्यामध्ये गोहत्या बंदी कायदा कडक करण्याची गरज असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. यासाठी लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचं नितेश राणे म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 6 विभागांचा आढावा घेतला आणि या आढावा बैठकीमध्ये प्रताप सरनाईक तसंच धनंजय मुंडे, संजय सावकारे, जयकुमार गोरे, शिवेंद्रसिंह राजे भोसले, योगेश कदम यांची उपस्थिती होती. राज्याच्या कायदा सुव्यवस्थेबाबत सह्याद्रीवर बैठक पार पडली आहे. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या देखील यावेळी उपस्थित होत्या. मुख्यमंत्र्यांसोबत पोलीस अधिकाऱ्यांनी चर्चा केली.
भाजपा आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळीची दिलगिरी व्यक्त केली आहे. प्राजक्ता माळीबाबत केलेल्या विधानानंतर त्यांच्यावर सर्व स्तरातून टीका होत होती आणि प्राजक्ता माळीनं सुरेश धस यांची महिला आयोगाकडे सुद्धा तक्रार केली होती, कारवाईची मागणी केलेली. त्यानंतर आमदार सुरेश धस यांनी अखेर दिलगिरी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादीचे नेते रुपाली चाकणकर यांनी रोहित पवारांवर निशाणा साधलाय. रोहित पवारांनी ट्रोलिंगसाठी एक टोळी नेमली आहे आणि त्यांच्या जवळच्या व्यक्तीवर 4 सायबर गुन्हे दाखल आहेत असा आरोप चाकणकर यांनी केलाय. तापी खोरे दमनगंगामधून जालना जिल्ह्यासाठी पाईपलाईनद्वारे पाणी द्या अशी मागणी शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी केली आहे. या प्रकल्पासाठी अडचण निर्माण झाल्यास मोठं जन आंदोलन उभारू असा इशारा खोतकर यांनी सरकारला दिलाय.
त्यांनी सांगितले, त्यांनी माझं लेटर पॅड घ्या.
वाल्मिक कराडनं 11 डिसेंबरला उज्जैनमधल्या श्री महाकाल ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं. स्वतः वाल्मिक कराडनं समाजमाध्यमांवर फोटो शेअर केलेत आणि या फोटोमध्ये वाल्मिक कराडचे अंगरक्षक असलेले पोलीस कर्मचारी सुद्धा फोटो दिसतात. या फोटोमुळे नव्या चर्चांना आता उधाण आलंय. दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी सीआयडी कार्यालयाला भेट दिली होती. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या तपासासंदर्भात धनंजय देशमुख यांनी सीआयडी अधिकाऱ्यांशी चर्चा केल्याची माहिती कळते. भाजपा आमदार सुरेश धस यांनी पुन्हा एकदा वाल्मिक कराडसह धनंजय मुंडेंवर निशाणा साधला. पोलिसांनी प्रॉपर्टी जप्त करण्याची मोहीम कठोर पद्धतीनं सुरू ठेवण्याची मागणी सुरेश धस यांनी केली. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आकाच्या हजर होण्याबाबत आकांमध्ये वाद सुरू आहे असा दावा धस यांनी केला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी बीडचा पालकमंत्री व्हावा अशी मागणी भाजपा आमदार सुरेश धस यांनी केली आहे. बीडमध्ये सुरू असलेले जंगलराज संपवण्यासाठी फडणवीस यांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारण्याची मागणी केली आहे. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि संतोष देशमुख यांच्या हत्येची घटना ही महाराष्ट्राला कलंक लावणारी आहे, आरोपींची संपत्ती जप्त करून चालणार नसल्याचं म्हटलंय. मुख्यमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्र्यांसोबत याबाबत बोलणार असल्याचंही ते म्हणाले.
कारखान्यापाशी टोल नाका आहे ना.